ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागर महावितरणमधील मिलिंद पवार यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार. महावितरण गुहागर येथे सहाय्यक लेखापाल पदी काम करणारे मिलिंद प्रभाकर पवार यांचा सेवानिवृत्तीपर सत्कार करण्यात आला. सहाय्यक लेखापाल पदी काम करणारे मिलिंद प्रभाकर पवार हे आपल्या विहित कार्यकाळ पूर्ण करून सेवानिवृत्त झाले.
सदर आयोजित सत्कार समारंभास महावितरणचे कार्यकारी अभियंता भामरे, गावडे, कांबळे, उपविभाग गुहागरचे उपकार्यकारी अभियंता सुनील सूद, शाखा अभियंता, इतर सर्व कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. मिलिंद पवार हे 22 नोव्हेंबर 1954 ते 30 सप्टेंबर 2025 पर्यंत निम्नस्तर लिपिक ते सहाय्यक लेखापाल पदावर कार्यरत गुहागर, चिपळूण ग्रामीण, चिपळूण शहर, लांजा, दोडामार्ग येथे कार्यरत होते. त्यांनी 30 वर्ष 10 महिने एवढा कालावधी महावितरणमध्ये सेवा केली. महावितरणचे अधिकारी व कर्मचारी व अनेक महावितरणच्या ग्राहकांनी त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.